मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, पुरंदर केसरी पर्व दोन हे भव्य bailgada शर्यत ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो चालू होतं आणि या भव्य अशा ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि पुष्पा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक तेवीसमध्ये पळाली होती आणि सुंदर असं पळ दाखवून ही गाडी मित्रांनो गटपास करून सेमीफायनलसाठी पात्र झालेली होती. या गाडीचा ड्रायव्हर होता छोट्या ड्रायव्हर कोराळेकर. परंतु मित्रांनो, आपल्याला माहीत आहे अलीकडच्या मैदानामध्ये मैदानांना शिस्त लागण्यासाठी खालील सुट्टीच्या ठिकाणी ने पट्टीचा वापर केला जातो. त्या पट्टीच्या पुढे बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जर पाय असेल तर त्या गाडीला मित्रांनो निकाल दिला जात नाही. अशा पद्धतीची घटना आज मित्रांनो सर्जा आणि पुष्पाच्या गाडीबाबत मित्रांनो घडलेली आहे. या गट क्रमांक तेवीसमध्ये दोन नंबरला उतरलेल्या गाडीनं ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्जा आणि पुष्पाची गाडी मित्रांनो व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहून असं निर्णय देण्यात आलेला आहे की या गाडी नि सुट्टीच्या रेषेच्या पुढून सुटल्यामुळे सर्जा पंच्याऐंशी नंबर झिरो आणि पुष्पा या गाडीचा मित्रांनो निकाल रद्द केलेला आहे आणि शेजारील दोन नंबरला उतरलेल्या गाडीला मित्रांनो हा निकाल देण्यात आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला अपडेट आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.